प्रथम नमन मायभूच्या चरणा, शिवछत्रपतींच्या चरणा स्मरुणी गातो कवना, अशा आपल्या गणाची सुरुवात करणारे, जग बदल घालुनी घाव सांगून गेले मज भीमराव असं म्हणत म्हणत दलित चळवळीमध्ये हुंकार भरणारे आणि आजही अनेकांसाठी प्रेरणादायी असलेले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा विचार आजही आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा प्रवास नेमका काय होता हे आपण पाहूयात. अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास अत्यंत प्रेरणादायी आणि संघर्षमय आहे. ते एक महान लोककवी, लेखक, समाजसुधारक आणि क्रांतिकारी विचारवंत होते. त्यांच्या लेखणीतून वाणी फुलली ती श्रमिक, दलित आणि वंचित समाजाच्या वेदनांची, आशा आकांक्षांची. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावात झाला. त्या काळी सामाजिकदृष्ट्या वंचित, शोषित आणि अस्पृश्य मानलेल्या जाणाऱ्या समाजामध्ये त्यांचा जन्म झाला. लहान वयातच त्यांनी दारिद्र्य, उपासमारी आणि सामाजिक अपमानाचं चटके सोसले. त्यांचे शिक्षण फक्त दुसरीपर्यंत झालं, पण शिकलेल्यांपेक्षा ते खूप काही शिकले. अनुभवातून, जगण्यातून आणि समाजाशी नाळ जोडून. गरिबीमुळे लहानपणापासूनच त्यांना मजुरी, हमाली, वीटभट्टीवर काम अशा अनेक कष्टाची कामं करावी लागली आणि अशा संघर्षपूर्ण जीवनातूनच त्यांचा एक वेगळा जन्म झाला, अण्णाभाऊ साठे या युगपुरुषाचा. एकोणीसशे तीसच्या सुमारास ते मुंबईला आले. मुंबईत त्यांचं जीवनही तितकंच खडतर होतं, पण हेच शहर त्यांचं विचारांचं, संघर्षाचं आणि साहित्याचं व्यासपीठ बनलं. अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखक नव्हते, ते होते समाजाचे आरसे. त्यांनी लिहिलं ते वास्तव होतं. त्यांच्या लेखणीतून उमटत होती श्रमिकांची वेदना, दलितांची हाक आणि क्रांतीची ठिणगी. त्यांनी लिहिलेली fakira ही कादंबरी आजही सामाजिक परिवर्तनाची गाथा म्हणून वाचली गेली. त्यांनी सुमारे पस्तीस कादंबऱ्या, पंधरा नाटकं आणि अनेक पोवाडे, लावण्या आणि लोककथा लिहिल्या. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य हे पुस्तकात नाही, ते रस्त्यावर आहे, चहाच्या टपरीवर आहे, मजुरांच्या हातात आहे आणि शोषितांच्या डोळ्यात आहे. त्यांच्या पोवाड्यांनी लोकांमध्ये चेतना निर्माण केली, त्यांच्या लावण्यांनी व्यथेला पाणी दिलं आणि त्यांच्या कथांनी परिवर्तनाची मशाल पेटवली. अण्णाभाऊंनी सामाजिक विषमतेविरुद्ध, जातीव्यवस्थेविरुद्ध आणि अन्यायाविरुद्ध लेखणीलाच अस्त्र बनवलं. ते प्रगतिशील लेखक संघाचे सदस्य होते आणि लाल बावटा कामगार चळवळीचे भागही होते. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी या थोर व्यक्तिमत्वाचं निधन झालं, पण त्यांची विचारसंपदा आजही आपल्याला प्रेरणा देते. महाराष्ट्र शासनानं त्यांच्या नावानं अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन केलं. अनेक पिढ्या त्यांच्या विचारांची प्रेरणा घेत आहेत. शेवटी एवढंच म्हणेन, हा एक लेखक नव्हता, तो काळजाने लिहायचा. त्याच्या लेखणीतून निघायची क्रांती आणि जनतेच्या मनात पेटायची ज्योती. चला तर मग आपण सगळे अण्णाभाऊंच्या विचारांचा, संघर्षाचा आणि लेखणीतून झळकणाऱ्या लोकशक्तीचा आदर करूया आणि त्यांच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करूया.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय अण्णाभाऊ.